काय विचार करायला पाहिजे त्या विचारावरती त्यांनी सांगितलं की हा विचार माझ्याकडे आला होता. तुमचं मन एम्प्टी राहतंय का?
नाही.
आणि नाही राहू शकत. ह्या जगामध्ये असा एकही व्यक्ती नाही. मी पण हाच विचार करतोय की तुम्हाला किती चांगलं देता येईल आणि तुम्ही हा विचार करा की माझं भविष्यामध्ये काय होईल, कसं काय पोहोचू शकता. काय ड्रीम आहे तुमचं?
C
तुमचं काय ड्रीम आहे? तुमचं ड्रीम, तुमचं ड्रीम,
Engineer.
B C S.
तुमचं ड्रीम काय आहे? अरे येस, माझी मुलगी स्वावलंबी झाली पाहिजे, बरोबर ना? एक आई म्हणून तुमचं हे कर्तव्य आहे आणि कम्प्युटरमध्ये तुम्ही सुशिक्षित होताय, बरोबर? हा, तुमचं काय ड्रीम आहे?
B C S.
काय काय म्हणतात?
B C S.
B C A करायचंय dream.
M M A.
हा, M A करायचंय, Doctor व्हायचंय, Engineer व्हायचंय, Teacher व्हायचंय, P S I व्हायचंय,
Doctor. Teacher. Teacher. B P S. I A S.
हा I S व्हायचंय, Engineer व्हायचंय, Nursing व्हायचंय, हा Engineer व्हायचंय,
I A S. Engineer. Nursing. Engineer. Engineer.
I T कंपनीमध्ये जॉब.
I T मध्ये कंपनी विकत घ्यायची,
जॉब जॉब पाहिजे.
जॉब करायचा आहे, Official work करायचंय, भरती व्हायचंय,
Official work.
Data science.
OT व्हायचंय, हा Okay, data science व्हायचंय.
Data science engineer. Engineer.
हा, सगळेजण होणार आहेत ना? अजिबात नाही होऊ शकत. कसे होऊ शकत नाहीत? कारण तुम्ही प्रथम तुमची सुरुवातच तुम्ही भविष्याची म्हणून करताय पा. आणि तुम्ही हे सांगितलं ना, हे भविष्य आहे पा. तुम्ही जे सांगितलंय ना ते भविष्य. Don't focus here. का तुम्ही सगळ्यात जास्त भविष्यावरती विचार करताय आणि ते भविष्य तुम्हाला कधीही साकार करू शकत नाही. का माहितीये का? सगळ्यात महत्वाचं, आपण प्रथम आपल्याशी सगळ्यात बोलतो. तुम्ही तुमच्या मनाशी खोटं बोलता. हर एक गोष्ट तुम्ही स्वतःला काय करता माहिती का? फोकस करता. आपण त्याच्याकडे जाणार आहोत. मॅडम इथं तुम्ही हे करता, ऑपरेट करताल. पॉवर पॉईंट वरती क्लिक करायचंय.